एकनाथ शिंदे यांचा अखेर सर्वात मोठा निर्णय. एकनाथ शिंदे काय म्हटलेले आहेत ते आता पाहणार आहोत. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता हप्त्याचे वितरण केले जाणार आहे, त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. लवकरच लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपयांचा पुढील हप्ता. सध्या जर पाहायला गेलं तर 2100 रुपयांचा हप्ता हा लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. राज्यातील महिलांच्या लाडक्या बहिणीचे योजनेचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आता लवकरच महिलांच्या खात्यावरती येणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. कारण निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हप्ता मिळणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले होते. त्यानुसारच आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की आता येत्या काही दिवसातच 2100 रुपयांची रक्कम ही महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 7500 रुपयांपर्यंतची रक्कम आलेली आहे. तुमच्या खात्यावरती आलेली आहे का नाही ते देखील नक्कीच कमेंट करून कळवा. व आता पुढील 2100 रुपयांचा हप्ता हा महिलांना भेटणार आहे व इथून पुढे दर महिन्याला महिलांना 2100 रुपयांची रक्कम मिळणार असल्याची माहिती आहे. म्हणजेच की 1500 ऐवजी 2100 रुपयांचे वितरण इथून पुढे आता पाहायला मिळू शकते. व आता हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी अजून दिलासा देणारे अपडेट देखील पाहायला मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात देखील येत आहे. धन्यवाद.